खासदार संजय मंडलिक यांच्या माध्यमातून आठशे कोटी रुपयांच्या निधीतून जिल्ह्यात विविध विकास कामं झाली आहेत. देशाला महासत्ता बनवण्यासाठी तसंच समान नागरी कायद्यासाठी अबकी बार चारसो पार हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आणि भाजपचं उद्दिष्ट पूर्ण होण्याची गरज आहे. त्यासाठी मंडलिक यांना मताधिक्य द्यावं असं आवाहन माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं. करवीर तालुक्यातील विविध गावांच्या प्रचार दौऱ्याप्रसंगी ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द, बालिंगा, हणमंतवाडी, नागदेववाडी, शिंगणापूर इथं संजय मंडलिक आणि चंद्रदीप नरके यांचा प्रचार दौरा झाला. पंतप्रधान मोदींनी दहा वर्षात भारत गतिमान केलाय, देशाला दिशा दिली आहे. आता देश सुरक्षित बनलाय. तीनशे सत्तर कलम काश्मीरमध्ये रद्द केलं. देशात रस्त्यांच्या विकासाचं जाळं विणलं गेलंय. Kolhapur ला महापुरातून वाचवण्यासाठी जागतिक बँकेकडून तीन हजार तीनशे कोटीचा पूर आपत्ती निवारणासाठी प्रस्ताव बनवलाय असं यावेळी चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. छत्रपती शाहू महाराजांना आता पक्षीय राजकारण करायला लावलं असून काँग्रेसनं त्यांचा अपमान केल्याचं सांगितलं. काँग्रेसनं गेली पंच्याहत्तर वर्ष रोटी, कपडा और मकान देऊन गरिबी हटाएंगे नारा दिला होता, मात्र आजही अनेक लोक गरीब आहेत असा आरोप खासदार संजय मंडलिक यांनी केला. जिल्ह्यात आठशे कोटीची विकास कामं केली असून शिंगणापूर जिल्हा परिषद मतदारसंघात दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाखाची कामं केली आहेत. या उलट काँग्रेसनं महाराजांना मुखवटा केलाय. त्यांना आमदार सतेज पाटील बोलू देत नाहीत, मग संसदेत सतेज पाटील बोलणार का असा प्रश्न मंडलिक यांनी उपस्थित केला. यावेळी मधुकर जांभळे, डॉक्टर के एन पाटील, कुंभी कारखाना उपाध्यक्ष विश्वास पाटील, संजय पाटील, सरपंच पांडुरंग वाडकर, अमर जत्राटे, श्रीकांत भवड, हंबीरराव पाटील, आनंदा पाटील, सरदार पाटील, अनिल पाटील, नागदेववाडी सरपंच रवींद्र पोद्दार, राजेंद्र दिवसे, योगेश ढेंगे, विश्वास निगडे, डी आर पाटील, महेश पाटील, किरण पाटील, सरपंच तानाजी नरके, संजय जाधव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.